मोगरगा येथे नूतन जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यांचा सत्कार सोहळा संपन्न. खरोसा, किल्लारी, आशिव गटातील महाविकास आघाडीच्या नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार. औसा तालुक्यातील मोगरगा येथे महाविकास आघाडीच्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना उबाठा आघाडीच्या वतीनं निवडून आलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संतोष सोनवणे हे होते. यावेळी काँग्रेसचे किल्लारी जिल्हा परिषद गटाचे सदस्य सुभाषदाजी पवार, खरोसा जिल्हा परिषद गटाचे सदस्य तानाजी जाधव, आशिव जिल्हा परिषद गटाच्या सदस्या सईताई गोरे, खरोसा पंचायत समिती गणाच्या सदस्या शीतल फावडे, लामजना पंचायत समिती गणाचे सदस्य मेहबूब कारभारी, तळणी पंचायत समिती गणाचे सदस्य अभिजित देशमुख, पंचायत समिती सदस्या पंचफुलाबाई घोडके यांचा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने विजय झाल्याबद्दल मोगरगा येथे सत्कार सोहळा आयोजित केला होता. यावेळी काँग्रेस नेते शेषेराव पाटील, काँग्रेसचे औसा तालुका अध्यक्ष किरण बापू बाबळसुरे, विलास काळे, उद्धव गोरे, कार्याध्यक्ष बाळासाहेब सांगवे, अशोक खरपडे, सलीम पटेल, मुकेश बिदादा, युवक विधानसभा अध्यक्ष संजय लोंढे, प्रकाश मिरगे, अतुल कदम, दिनकर काळे, विजयकुमार सोनवणे, चंद्रकांत हासकुडे, शिवाजी पाटील, शिवाजी हंगरगे, शुभम निकम, शुभम माडजे, गोविंद टोंपे, महेश हंगरगे, प्रशांत पाटील, भरत चांदुरे, सुशांत निकम, कृष्णा निकम, विशाल निकम, सुदर्शन पाटील, सायमन रुबदे, मेघराज पाटील, संभाजी निकम, सुशांत निकम, गणेश चांदुरे, सौदागर जाधव, युवराज पाटील, बाळू गुरव, दिलीप जाधव, अमर जळकोटे, मेहताब पटेल सह मोगरगा गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकशाही टिकली पाहिजे याच भावनेतून औसा तालुक्यातल्या समस्त मतदारांनी तुमच्या सगळ्यांवरती दाखवलेलं प्रेम याही पुढे विकासाच्या माध्यमातून तुम्ही ठेवाल ही अपेक्षा आहे. आज ज्या पद्धतीनं आम्ही आपला वेळ
आज काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शेषरावजी पाटील साहेब, आज आमचे तानाजीरावला खरोसा सर्कलमध्ये आपण मोगरगाव गावाच्या लोकांनी आणि आजूबाजूच्या सर्व गटातून गणातून त्यांना भरघोस यश या ठिकाणी संपन्न करून दिलं, त्याबद्दल प्रथमतः आपले सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. आज तालुक्यामध्ये बऱ्याच संघर्षाच्या गोष्टी चालू झालेल्या आहेत. आज आपले सत्ताधारी पक्षाचे आमदार या ठिकाणी अनेक कामाचे उद्घाटनं फक्त करणं, पॅकेज जाहीर करणं, ह्याच्या पलीकडे तिसरं काय उद्योग या ठिकाणी या तालुक्यामध्ये होत नाही.
होत राहतोय. आणि त्या दृष्टिकोनातून आता जिल्हा परिषद झाली, पंचायत समिती झाली, येणाऱ्या पुढल्या काळामध्ये तालुक्यामध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा झेंडा कसं रोवता येईल आणि ह्या लपंग माणसाला कसा हकालून देता येईल, एवढी भूमिका आपणाला प्रत्येक आपल्या तालुक्यातून घेतली पाहिजे आणि सगळी जबाबदारी आपल्या सगळ्यावरच आहे. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून नवनिर्वाचित सदस्य जे आपल्या गावाच्या काही समस्या असतील, छोट्या मोठ्या जे काही असतील, ते प्रामाणिकपणे ते आपलं काम करतील एवढं या ठिकाणी अभिवाचन देतो. आणि काँग्रेस कमिटीच्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं नवनिर्वाचित सदस्याचा या ठिकाणी स्वागत करतो. आपलंही स्वागत करून माझे दोन शब्द संपवतो.
सोनवणे साहेब, त्याचबरोबर आत्ताच आपण ज्याचं स्मरण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी आपले दोन शब्द तुमच्यासमोर मांडतोय. खरं पाहिलं असता या गटातील तानाजीमध्ये एक उद्रेक तयार होतो आणि त्या उद्रेकातून तानाजीरावांचा विजय झाला आहे. ज्यांनी आत्ता सांगितलं आमच्या काळे साहेबांना, अनेक जणांना सांगितलं की ही गेल्या चार महिन्यापासून या निवडणुकीचा वेध लागलेलं होतं आणि शेषरावजी पाटील साहेबांनी आम्हा सर्वांना एकत्रित करण्याचं एक धाडस करून एक प्रेरणा दिली की आपण काँग्रेस पक्ष जिवंत ठेवला पाहिजे. तसं तुम्हाला माहिती आहे, सगळे इथं सगळेच परिचित आहेत, माझ्या नात्यागोत्यातलाच समाज आहे, त्याच्यामुळं काही गोष्टी या ठिकाणी बोलणं गरजेचं आहे. माझ्या माहितीप्रमाणे शेषराव पाटील सत्तर टक्के लोक माझ्या म्हणजे पाहुणे मंडळीच आहे आणि सगळ्याचे परिचित आहेत. जीवनामध्ये जीवन जगत असताना संघर्ष तर करावाच लागतो. आम्ही आता रामभाऊचे मिसेस आले नाहीत, येऊनच का? तर पाच उमेदवार आपण जिल्हा परिषदला दिले आणि सहा सात उमेदवार आपण पंचायत समितीला दिले. आता हा जो सन्मान आमचा केला आहे ह्याची फार मोठी जबाबदारी आम्हा सर्वांवर आहे. मला असं म्हणायचं आहे की आपण आत्ताच विलासरावनी आणि दोघा तिघांनी म्हणले की बाबा एक गावगाडा आहे, ग्रामपंचायत ते पंचायत समिती, पंचायत समिती जिल्हा परिषद, ही मूलभूत गरजा भागविण्याचं एक ठिकाण आहे. आम्हाला काही गोष्टी कराव्या लागतील की किमान महिना दोन महिन्याला एखादी बैठक ग्रामपंचायतमध्ये ठेवावं लागेल, त्या त्या सर्कलमधल्या पंचायत समिती मेंबर आणि जिल्हा परिषदनं त्याचा आलेख घ्यावा लागेल. शंभर टक्के सगळी कामं होतील असंही नाही, पण जी जी योजना, आणि आता तुम्हाला तर माहीत आहे इथं बरेच तुमच्या इथले कॉन्ट्रॅक्टर आहेत, पैसे तीन तीन वरी झालं नाहीत, सगळं असाच चाललाय कारभार, तीही परेशान आहेत. शेवटी का पैसा शासनाकडे आहे का नाही ही सुद्धा बघणं गरजेचं आहे.
आणि आता मला आठ वर्ष झालं जिल्हा परिषदमध्ये निवडणूक लढवून, साडेआठ वर्ष होऊ लागले. परत किल्लारीच्या जनतेनं फार मोठं योगदान देऊन मला परत निवडून दिले. मी एवढंच सांगेन की ताई आहे तिथं अभ्यास आहे, ती पण आमचे रामदास चव्हाणचे मिसेस आहे, ते पाच पाच वेळेस जिल्हा परिषदमध्ये राहून उपाध्यक्ष राहिले, पाटील साहेब आहेत. ह्या सगळ्याचा सहयोग घेऊन आता सत्ता येणं जाणं हा भाग वेगळा आहे, पण एक आक्रमकपणा जवळपास पंचवीस ते सत्तावीस आम्ही झेडपी मेंबर आहोत. असं साधं काम होणार नाही कुठं आणि चुकीचं तर काम मुळीच होऊ देणार नाही. कारण शेवटी ज्या लोकांनी, ज्या मतदारांनी आमच्यावर जो आशीर्वाद दिला आहे त्याचं सार्थक केल्याशिवाय आमची टीम पूर्ण जिल्हा परिषदमधली काँग्रेस उबाठा आणि उबाटांना असं समजायचं कारण नाही, एक काकण तुमच्यासाठी आम्ही पुढे जाऊ आणि तुम्हाला सहकार्य करू. शेवटी समाजानं तुम्हाला काय मला काय निवडून दिले म्हणजे समाजाच्या कामासाठी, आणि ही समाजाचं काम करत असताना प्रामाणिकपणा, इमानदारी ही आमचं आद्य कर्तव्य आहे. कुठेही भ्रष्टाचार करायचा नाही. मला दहा वेळेस शेषराव पाटलांनी सांगितले, अनेकांनी सांगितले की बाबा तुम्ही धंदे करत असताना तुम्ही ही उद्योगच करायचे नाही, कोण काम द्या, गावातल्या लोकांना द्या, कामातले पैसे दोन रुपये घेऊ नका, काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे, टिकलं पाहिजे. मग ते अंगणवाडी असू द्या, महिलांसाठी तुमचं कांडप असू द्या.
डॉक्टर बाबासाहेबांना वंदन आणि स्टेजवरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आमच्या पक्षाचं म मार्गदर्शक मान्य शेषराव भाऊ, आमचे तालुका अध्यक्ष किरण बापू, आम्ही नुकतेच नवनिर्वाचित सदस्य दाजी तानाजी भाऊ, ताई, असा आमच्या सर्वांचा जो आपण इथं सत्कार ठेवला आहे त्याच्या मागं आमची तितकीच एक प्रामाणिक भावना आहे की आपण एवढ्या संघर्षातून इथं सगळे निवडून आलेलो आहोत, तर ते काही आपल्याला आपल्या गावाच्या इथल्या ज्या काही बेसिक समस्या आहेत, मग तो कुठलाही असू द्या, माझा आशिव जिल्हा परिषद गट असू द्यात, खरोसा असू द्यात, किल्लारी असू द्यात, मातोळा, आमच्या सर्वांचं एकच उद्देश राहील की जिल्हा परिषदमधल्या ज्या काही योजना आहेत किंवा जिल्हा परिषदमधून जास्तीत जास्त कामं आम्ही आपल्या गावासाठी कशी करून देत देण्यात येतील ह्याच्याकडे आमचा नक्कीच कल राहील. आणि ह्या सगळ्यातून आम्हाला एकच सांगायचं आहे की आपण जो मतदानातून आमच्यावर विश्वास दाखवला आहे किंवा आपल्या थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आहेत, ह्याचा आम्ही नक्कीच सार्थक करू, एवढं बोलते.
सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वच आजी माजी सदस्यांना आपण आता काय बोलावं हे अचानकच नाव घेतलं तुम्ही, विचारच केलं नव्हतं काय बोलावं.
तर इथं असं आहे की एक एक उमेदवार संघर्षातूनच आलेला आहे. मोठी मोठी ताकद, साधी ताकद नाहीच. आपण किती म्हणतो, मी ज्यावेळेस उभा टाकलो त्यावेळेस सात लाख, तीन लाख, दोन लाख, बस चहा पाण्यावरती आपली निवडणूक राहायची. आता आकडा गेला चाळीस लाख, तीस लाख, वीस लाख, चाललाय का नाही? शेवटच्या दोन दिवसात ऐकलं का किती लाख आले ते? आम्ही एकच विनंती केली, आमच्याकडे काहीच नाही, पण तुम्ही ज्यावेळेस हाक मारचाल त्यावेळेस यायची धमक आमच्यात आहे. तुम्ही रात्री बाराला हाक मारा, एकला मारा, पहाटे मारा, सकाळी मारा, कधीही मारलं तर आम्ही रोडवरली या लोक आहोत आणि रोडवरच थांबून काम करणारे आहोत. असं म्हणत नाही मी की काँग्रेसवाल्यांनी आम्हाला साथ दिली नाही, आम्ही त्यांना साथ दिली नाही. आमचे सर थोड्या मताने गेले, त्याचा त्याचा कुठंतरी येणाऱ्या काळामध्ये, पण सर तुम्ही ते टेन्शन घ्यायचं नाही. आम्ही जिल्हा परिषद लावलो म्हणून काय घाबरायचं नाही. अर्धी जिल्हा परिषद तुम्हाला दिली, दिली का नाही तानाजीराव? असं नाही, अजिबात नाही. आपल्यापाशी ती लुबाडाचा धंदा नाही. आम्ही काय करतो माहिती आहे का, आमची युनिटी आहे काम करणाऱ्याची, काम करणाऱ्याची, लुबाडायची नाही. आणि काय झालं तुम्हाला सांगतो, कुठं बी गेलं की आपला सोयरदारा पाहिजे. आम्ही बी सोयरदारी जाऊ, पण त्यांना त्यांचे लय जवळचे सोयरे वाटत. असं होत नाही. जनता जनार्दन सगळे ओळखत असते. बघा, दोन हजार सातला मला निवडून दिलतात दिलतात मी येत होतो का आठ पंधरा दिवसाला का होईना. मग आता हे तर रोज फोन केल्यावर येणार आहे. म्हणजे तुम्ही सगळ्या तुम्ही हुशार हो बा, आमच्या सगळ्यापेक्षा तुम्ही हुशार हो. कसं आहे माहिती आहे का, नेत्यावाला आजकाल काय वाटलं रे, पैसे चावम्याव चावम्याव केलं तर सगळं जनता भुलते. असं भुलत नाही माय. ही तर तुमचं रस्त्याचे किती तीन हजार किलोमीटर, किती तीन हजार किलोमीटर रस्ते केलो, दोन हजार किलोमीटर केलो. अरे पण केला तर कुठं केलं? जावा त्या कुमट्यालाच बघा, बघा रस्ता. ऊसाचं ट्रॅक्टर पट्टी होते का काय की वाटलेली? आणि बोर्ड तर कुठे बी आहेत, आहेत का नाही? कशाचे आहेत? अहो तुमचे उद्घाटनाचे आहेत हो, काम तर कुठं आहे की? काम नाही, धंदा नाही, काय नाही, काय नाही, नुसता घोषणा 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 घोषणा. आम्हाला झोप बी येईना, नाही आपल्याला झोप बी येईना ती घोषणा ऐकून. विषय उलाला असा की जनता आता जागरूक झाली आहे. जो काम करील तोच जनतेचा प्रतिनिधी म्हणून निवडून जाईल. येणाऱ्या काळामध्ये स सर्वजण सुदृढ राहाल, म्हणजे सजग राहाल आणि विचारपूर्वकच याच्या पुढचं मतदान होईल, हे खरोसा सर्कलनं दाखवून दिलं.
जन जनशक्ती काय असते आणि धनशक्ती कशी राहते, धनशक्तीच्या खिलाफ लढून आम्ही निवडून आलो. कोण मायबाप नव्हते आम्हाला, आम्हीच नेते, आम्हीच कार्यकर्ते, आम्हीच उमेदवार होतो का नाही? जावळेकर सांगा जरा. या पद्धतीनं ज्या ज्या वेळेस आम्ही आपल्यापाशी मा मायेचा ऊब मागायसाठी आलो त्यावेळेस आपण मायेचा हात आमच्यावर दिलाय आणि आम्ही तुमचं विश्वास फेल जाऊ देणार नाही. आणि तुम्ही जी जी कामं आम्हाला सांगतात प्रामाणिकपणे आम्ही आमच्या उमेदवाराला, आता मी मा मी समजून बोलायला, पण तरी त्यांनी अधिकार मला दिलायच, तर तुम्ही जी जी कामं सांगचाल ते प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न करू, सोडवण्याचे प्रयत्न करू. आणि जे काही कामं जिल्हा परिषद जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्याला ओढून खेचून आणता येतील, माझा दहा वर्षाचा अनुभव आणि आता नवीन तानाजीरावची धमक अशी मिळून आपल्या सरकारचा पूर्णपणे विकास करता येईल तेवढा करू, एवढं मी बोलतो आणि थांबतो.
पाणी वाहत जाते. मी व्हिडिओ अनेक वेळेस तुम्हाला टाकलेले आहेतच. मी काय केलं होतं पावसाळ्याच्या टायमाला काय परिस्थिती झालेली होती आणि तुम्ही खरडण किती दिली आहे हे त्यामध्ये व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टाकून दिलेलं आहे. पण उपकाराची भाषा करत असताना एकोणीसशे पंच्याण्णव ला बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला शाळा दिली. त्या शाळेमध्ये कार्ला या मोगरगा गावातली शाळा रोडवर आंदोलन करण्यासाठी आम्ही उभा होतो. केदारलिंग विद्यालयाच्या अगोदर इथे एक शाळा होती, मला वाटते राजशिवाजी विद्यालय, ती शाळा गेली. त्यावेळेला इथले विद्यार्थी वाऱ्यावर सोडायला नको आहेत म्हणून माझ्या शाळेमध्ये मी प्रवेश दिलेला होता. याचा तरी उपकार तुम्ही ठेवायला पाहिजे होता. माझ्या शाळेला ग्रँट आहे, तुमच्या शाळेला आणि ग्रँट नाही. ग्रँट मिळ शंभर टक्के ग्रँट मिळण्याच्या अगोदर तिथले जे निकम गुरुजी आहेत, तिथले सोनवणे गुरुजी आहेत, ही रिटायर व्हायला नको आहे. ही सांगा तुमच्या साहेबांना की रिटायर होण्याच्या अगोदर शंभर टक्के ग्रँट त्यांना आलं पाहिजे. त्या बिचाऱ्यांना त्यांचे लेकरं लग्नाला आलेत आणि ग्रँट नाही, साठ टक्क्यात आहो, चाळीस टक्क्यात आहो. हा विचार करा. आणि आजकाल काय झालं, इथून तिथून वाडे उठले. तर आता मी सोनवणे साहेबांना बोललोय, या नगरीमध्ये बोलत असताना फार अभ्यास करून बोलावं लागणार आहे. का ही सहकार महर्षींचं हे गाव आहे आणि हे बोलत असताना निश्चितच मला बोलावं असं वाटतंय की बाबा हो, कालच सोयाबीनचे भाव पडलेत. आमचा राजू कसबे आरडू आरडू घसा कोरडा करडा करू करू आरडू लागलाय, पण त्या भावाचं काय झालं ही तरी त्यांना विचारा. आणि पंचायत समितीच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तुम्ही सर्व निर्वाचित जे सदस्य आहात या सर्वांना मी विनंती करतो की जनतेचे प्रश्न निश्चितपणानं त्या त्या भागामध्ये जिल्हा परिषदेला जाण्याच्या अगोदर, औशाला जाण्याच्या अगोदर निश्चितपणाने त्या गावाच्या मध्ये जसं ओमदादा आपणाला ज्या ठिकाणी आढावा बैठक घेत असतात, जर गुरुवारी बैठक घेतात त्या पद्धतीनं तुम्ही बी घ्या. आणि शिवसेनेचं मशाल जी आहे ही निश्चित तेवट ठेवत असताना तुमच्या सोबतीला घेत चला, नाहीतर तुमचा वटवृक्ष राहिलाय आणि आमची एकच मशाल.
असं व्हायला नको आहे, कारण का तुमच्याकडे फार मोठी ताकद आहे, त्या ताकदीचा वापर आमच्यासाठी करायला पाहिजे होता. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संप.